हॅलो.
हा, कोण बोलतोय?
दादा, मी नंदू मोरे बोलतोय. बोला की, तुम्हाला कुठं लावायचा आहे फोन?
नंदू मोरे ना?
हा, नंदू मोरेच बोलतोय मी, बोला की.
हा, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे.
धन्यवाद दादा. कुठून बोलता हो तुम्ही?
मी तुळजापूरहून बोलतोय.
अरे बापरे, <laughs> tuljapur म्हणल्यावर आमच्या लय गावाच्या जवळ आहो की हो.
हा, कोणतं गाव आहे तुमचं?
माझं काय इथं मंगरुळच्या जवळ गाव आहे.
हा, मी आलो होतो तिथं, मला माहित नव्हतं.
होय.
मी तुमचे यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर व्हिडिओ हे बघितलेत.
आपल्या युट्यूबवर व्हिडिओ बघता का तुम्ही?
हा, यूट्यूबवरूनच बघितला, नंबर पण तिथंच भेटला.
हा हा, बरोबर आहे. मी तिथं कमेंट केलेली आहे त्या.
हा.
आणि इंस्टाग्रामला पण असते ते आपले व्हिडिओ.
शेती आहे का नुसते व्हिडिओ बनवता शेतीवर?
काय म्हणलो?
हा, शेतीवर व्हिडिओज बनवता का शेती पण आहे तुमची?
हा, आपलीच आहे शेती. आपली गावाकडे भरपूर शेती आहे आणि शेतीवरतीच आपली व्हिडिओ असते ती समधी.
हा, म्हणजे तुम्हाला आयडिया कशी आली व्हिडिओ बनवायची?
अहो सर, मी खूप दिवसापासून बनवतो, टिकटॉकपासून व्हिडिओ बनवतो शेतीवरच बरं का.
म्हणजे टिकटॉक पासून फेमस झालो का?
हा, टिकटॉकवर आपली आयडी चांगली होती आणि तिथं मी एक 2 ते 3 महिन्यात चांगलंच व्हायरल झालतो बरं का.
हा.
तिथं टिकटॉकवर व्हायरल झाल्यामुळं पुन्हा टिकटॉक बंद पडलं. मग नंतर इंस्टाग्रामला आलो. इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवत बनवत पुन्हा युट्यूबवर आलो.
हा, आतापर्यंत पेमेंट किती आले तुमचं?
आता सध्या तर अजून माझी काहीच अर्निंग नाही. अजून मला गुगल पिनच आलेला नाही. गुगल पिन जेव्हा येईल तेव्हा अर्निंग चालू होईल.
हा, प्रमोशन वगैरे करता का?
नाही राव, आपण प्रमोशन वगैरे कोणाची करत नाही हो. करताव आपण, पण एकदम फ्रीमध्ये समज करून देतो बरं का.
हा, ठीक आहे, चालतंय.
कारण आपण शेतकरी माणूस आहोत.
त्यासाठीच गेलता, मोठा फॅन होतो तुमचा.
हा, हाय चॅनल हाय आपला.
हा, माझं पण एक चॅनल आहे, निखिल शिंदे tuljapur म्हणून.
होय, बघतो की राव, मी नक्की अवश्य भेट देतो आपल्या गाववाल्याला.
हा, नक्की बघा, 16,000 सबस्क्रायबर आहेत आता.
हा, मग चांगली गोष्ट आहे की राव, 16,000 म्हणल्यावर तुम्ही तर माझ्या पुढचाव की.
नाही नाही, 21,000 आहेत तुमचे, माझे 16,000 आहेत.
असू द्या राव, तुम्ही पण याचाल पुढे एक ना एक दिवस.
हा, तेच चालू आहे करायला.
करा करा, प्रयत्न करा, व्हिडिओ बनवत राहा चांगले.
हा, धन्यवाद. करतो परत.
एक ना एक ना एक दिवस सक्सेस नक्की होत आपण.
हा, ठीक आहे.
बाकी काय शिक्षण चालू आहे तुमचं?
मी आता फर्स्ट इयरला कॉमर्समध्ये, आपल्या इथंच टीबी कॉलेजला.
टीबी कॉलेजला हो का तुम्ही? बरं बरं. आणि माझं पण पूर्ण शिक्षण टीबी कॉलेजला झाले बरं का. <laughs> माझं MA complete TB कॉलेजला झाले.
हां हां.
हां, ठीक आहे.
बाकी काय मग अजून जेवण ती झालं का तुमचं?
हां, झालं की तुमचं?
माझं जेवण झालं. आता इथं कांद्याला पाणी चालू आहे, खालनं पाणी द्यायला लागलो मी.
शिक्षण किती झाले तुमचं?
माझं MA complete आहे की.
हां, मस्त आहे ना मग. भेट कधी घेता आमची?
आता बघू, tuljapurला आल्यावर मी तुम्हाला कॉल करतो, मग तिथं या तुम्ही विश्वनाथ कॉर्नरला या ना तर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ना तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये या. आपण तिथं कुठं तर हॉटेलमध्ये चहा वगैरे घेऊ व्यवस्थित.
हां, ठीक आहे, चालतंय. कॉल करा मला.
मी सारखा असतो तिथं tuljapurला, पण आता तुमचा नंबर आलाय म्हणल्यावर मी आल्यानंतर तिकडं अवश्य तुम्हाला कॉल करतो.
हां, ठीक आहे.
हां, चलतंय भाऊ, मग नंबर सेव्ह करतो तुमचा.
हां.
हां हां, ठेवू का?
हां, चालतंय, ठेवा.